देवेंद्र फडणवीसांच्या राज्यात अदानी गॅस कंपनीने केला कारंजा पिंजर अकोला रस्त्याचा सत्यानाश, एरिया मॅनेजरचा बेजबाबदारपणा. अदानी गॅस कंपनीने गेल्या अनेक महिन्यांपासून कारंजा पिंजर अकोला या मार्गावर गॅस पाईपलाईनचं काम करणं सुरू केलं आहे. परंतु एरिया मॅनेजरचं या गॅस कंपनीकडे साफ दुर्लक्ष असल्यामुळे या रस्त्याचा सत्यानाश होतोय. एरिया मॅनेजर एकाच ठिकाणी बसून काम पाहत असल्यामुळे लोकांची नाराजी व्यक्त होतीये. भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राज्यात अदानी गॅस कंपनीला फडणवीसांनी मोठी मुभा दिली. त्यामुळे अदानी गॅस कंपनीचे एरिया मॅनेजर आणि त्यांची टीम हे सर्व काम करीत असताना सर्व साहित्य रस्त्यावरच ठेवून वाहतुकीस मोठा अडथळा निर्माण करीत आहे. या गॅस पाईपलाईनमुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याचे सर्व सत्यानाश झालाय. अदानी यांच्या एरिया मॅनेजरच्या बेरोजगारपणामुळे अर्ध्या रस्त्यावर साहित्य पडले असते, त्यामुळे अनेकदा अपघात झालेले आहेत. परंतु अदानीचे एरिया मॅनेजर हे एखाद्या मंत्र्यासारखे एकाच ठिकाणी बसून राहतात आणि अदानी गॅस कंपनीकडे दुर्लक्ष करून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या रस्त्याचा सत्यानाश करीत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने पैशाच्या मस्तीत आलेल्या अदानी गॅस कंपनीला नियमाचा धडा शिकवावा, कारण अदानीच्या वाहनामुळे हा रस्ता अत्यंत खराब झालाय. जागोजागी मोठमोठे खड्डे पडलेत, मोठमोठे अपघात झालेत. याला जबाबदार असलेल्या एरिया मॅनेजर विरुद्ध लोकांचा प्रचंड रोष असून संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्या विरुद्ध कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली जाते. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.